तालुक्यातील या माझ्या मित्रांना सेवेची संधी दिली आणि आज ते सेवानिवृत्तीच्या या ठिकाणी पोहोचलेले आहेत. हे ज्यांच्यामुळं झालं त्या राजश्री शाहू महाराजांना प्रथम वंदन. ज्यांच्यामुळं मला भिलारच्या मातीशी नाळ जुळवता आली ते कैलासवासी समाजभूषण विकासरत्न आदरणीय बाळासाहेबजी भिलारे यांच्या पवित्र स्मृतीला प्रथम वंदन करतो. आणि आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. या उपस्थित कार्यप्रसंगी व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सगळ्यांचं नाव घेत नाही क्षमस्व, कारण वेळ कमी दिलेला आहे मला. या ठिकाणी जे सत्कार मूर्ती आहेत त्या सत्कार मूर्तींपैकी अतिनील आभाळाची माया ज्यांनी माझ्यावर केली, विद्यार्थ्यांवर केली, ते माझे मित्र सुनीलजी. असं वाटेल की हा लहान नाव का घेतोय, तर आमच्या भिलार परिसरात, आमच्या महाबळेश्वर परिसरात अशी एक वेगळी परंपरा आहे. सुनील गुरुजी, संपत गुरुजी, आनंद गुरुजी सगळे भिलारे, त्यामुळे सगळ्यांना नावानंच इथं हाक मारलं जात होतं. आणि त्यातच मी 2002 साली इथं आलो. आदरणीय दादांनी माझी नेमणूक भिलारच्या शाळेवर केली आणि तुषार गुरुजीही भिलारचाच होऊन गेला. त्यानंतर माझे दुसरे स्टाफ मेंबर माझे मित्र होते, हर्षानं मुलांना ज्यांनी आनंदित केलं असे आनंदी आनंदाबा यांचाही आज या ठिकाणी सन्मान होते. मोठ्या भावाप्रमाणे राधे राधे म्हणत ज्यांनी या ठिकाणी समाजसेवेचं, विद्यार्थी घडवण्याचं काम केलं ते आमचे भाऊसाहेब, अर्थात भाऊसाहेब दानवले सर. आणि अंधाराच्या अज्ञानातून प्रकाशाची ज्योत ज्यांनी लावली ते आदरणीय श्री प्रकाशजी मोरे सर हेही माझे मार्गदर्शक. आणि त्याच सोबत या ठिकाणी सावंत मॅडम, त्याचप्रमाणे वसंत गुरुजी की जे आक्रमक खेळाडू कबड्डीचे, पण फणसासारखे वरून आक्रमक पण आतून गोडवा असे वसंत गुरुजी आज या सगळ्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त या ठिकाणी आपण उपस्थित आहात. वेळेचं बंधन आहे, खूप काही बोलायचं आहे, पण वेळेच्या बंधनात थोडंसं थांबणं हे हिताचं असतं. सन्मान्य सुनील गुरुजी हे एक वर्षानंतर माझ्या शाळेवर, म्हणजे मी त्यांच्या शाळेत होतो, ते माझ्या शाळेवर आले आणि बरोबर आले आले म्हणाले चला चहा प्यायला. खूप पाऊस पडत होता, चहा प्यायला नेलं आणि बरं वाटलं. तिथून त्यांचा आणि आमच्या कुटुंब म्हणजे माझा कौटुंबिक संबंध सुरू झाला. कुठलाही सण असो, सुनील गुरुजी आम्हाला घरी जेवायला नेणार. पुरणपोळीचं जे जेवण असेल, मॅडम कधीही त्यांना असं म्हणायचं नाही की हे कोण आले, कशासाठी आले. आणि मॅडम आदरानं आमचं आदरातिथ्य करणार, घरचाच एक कुणीतरी माणूस आहे, भिलारचाच माणूस आहे. या पद्धतीनं सुनील गुरुजी आणि त्यांच्या पत्नीनं आम्हाला खूप अशी मदत, खूप असा घरोबा या ठिकाणी दिला. थोडंसं वातावरण पावसामुळे गरम आहे, थंड आहे, पण एक खूप छान अनुभव त्यांचा आणि माझा आलेला होता, तो शेअर करणं खूप महत्वाचं आहे.
वटसावित्री नुकतीच झाली, वटसावित्रीचा सण होता, शाळेला काही सुट्टी नव्हती आणि सुनील गुरुजी म्हणाले, चला कांबळे सर, जाधव सर म्हणजे लक्ष्मण गुरुजी आणि तुषार गुरुजी, जेवायला चला, बाईंनी पुरणपोळी केली. आम्ही गेलो, मस्त सुग्रास जेवण होतं पुढं. आणि तेवढ्यात माझ्या डोक्यात थोडंसं काहीतरी विनोद बुद्धी सुचली आणि मी म्हटलं, मॅडम पूजा झाली का? हा म्हणले, आताच वडाला फेऱ्या वगैरे मारून आले. म्हटलं, आम्ही पण शाळेत पूजा केली. मॅडम थोड्याशा थक्क झाल्या, म्हणजे काय केलंय? म्हणलं आम्ही सगळ्यांनी ठरवलंय, देवा एक जन्म आता मिळाला बस, आता पुढच्या जन्मी काहीतरी बदल कर. <laughs> मला वाटलं आता मॅडम खूप रागावतील, खूप हे करतील, तापतील, पण नाही. मॅडमचा त्यांच्या आप्पांवर, म्हणजे ज्यांना आम्ही प्रेमानं आप्पा म्हणतो, आप्पांवर खूप मोठा विश्वास. म्हणजे तुषार गुरुजी तुम्ही पूजा केली असेल, तुम्ही म्हणणं मांडलं असेल, पण माझ्या आप्पा कधीही असली पूजा करणार नाहीत, अशी कसलीही पूजा म्हणजे करणार नाहीत, आणि मी तरी त्यांना सात जन्म सोडणार नाही आणि तेही मला सात जन्म सोडणार नाही. असं हे लक्ष्मीनारायणचं कुटुंब, खूप मजा त्यांच्या कुटुंबानं आनंद दिला. त्यानंतर सन्माननीय मोरे सर, अतिशय शांत, संयमी आणि अभ्यासपूर्ण वक्तृत्व ज्यांचं, तसे सन्मान्य श्री आयुष्यमान प्रकाश मोरे सर पाचगणीत राहायचे. ज्या ज्या वेळी पाचगणीला गेलो की दुसरं घर म्हणजे प्रकाश गुरुजी आणि त्यांच्या बाई आवर्जून बोलवणार, काय चाललंय तुषार, कसं चाललंय. त्यावेळी काही म्हणजे सुरुवातीला इथंच राहायचो मिनारला, आवर्जून येत जा, म्हणजे अशी आत्मीयतेने ज्यांनी चौकशी केली ते प्रकाश मोरे सर. आणि खरंच ज्यांनी मला बोलायला शिकवलं ते प्रकाश मोरे सर. शांत कसं बोलावं, संयमी कसं बोलावं आणि अभ्यासू कसं बोलावं हे प्रकाश मोरे सर. त्याचप्रमाणे समाजात वावरताना समाजाशी आपण काहीतरी देणं लागतो, या देण्याप्रती आपण काहीतरी काम केलं पाहिजे, हे ज्यांनी शिकवलं ते सन्माननीय भाऊसाहेब दानवे सर. या सगळ्यांचा माझा एकत्र संबंध येण्याचं कारण हेच आहे, सुनील गुरुजींचा मुलगा आशिष आणि प्राची हे माझ्याकडे शिकायला होते. भाऊसाहेब गुरुजींचा अमित हा माझ्याच वर्गात होता. त्याचप्रमाणे आनंद गुरुजींचा रोहित माझ्याकडेच होता. आणि याची पोच पावती, आपण जर चांगलं काम केलं असेल तर याची पोच पावती कधी मिळते? ज्यावेळी ही पायरी साहेब चढलो त्यावेळी पटापटा सगळ्या पोरांनी पाया पडले. इथंच शेट आमची पोच पावती आमच्या जीवनाची मिळाली होती. आणि हे सगळं प्रेम फक्त जर कोण देत असेल तर फक्त महाबळेश्वर तालुका आणि भिलारवासीयच आम्हाला देतात. हा मोठा अनुभव आम्हाला आहे. आनंद गुरुजी तर काय खूप मोठं आनंद वाटायचा त्यांच्याकडे गेलं की. त्या बाजूला राहायचे. शुक्रवारी आम्ही कधीतरी मुक्काम करायचो आणि मग तिथं म्हणायचे, चला आज आपण जेवण करू, आपण पार्टी करूया. आणि खूप मजा आनंद गुरुजींच्या कुटुंबांना पण आम्हा सगळ्यांना दिली. भाऊसाहेब गुरुजींनी पण समाजात कसं राहावं, समाजाप्रती आपण काय करावं हे सगळं शिकवलं. आणि सगळ्याच सेवानिवृत्त लोकांना आपण इथं आम्हास आमंत्रित केलं त्याबद्दल वेळेचं थोडंसं बंधन पाळतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. इथून पुढे तुमचं आयुष्य सुखी समाधानी व्हावं, आरोग्यदायी व्हावं आणि इथून पुढं आपल्या इच्छा, आकांक्षा, छंद जे जे राहिले असतील ते ते पूर्ण व्हावेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आयोजकांनी, सन्मान्य साहेबांनी यासाठी बोलण्यासाठी जो वेळ दिला त्याबद्दल आपलं धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आयोजित केला, परंतु एक दुःखद घटनाही सोबतीला आली. आपण सर्वजण त्यांच्या दुःखात सहभागी आहोत आणि यासोबतच संघटनेच्या वतीनंही एक सन्मान चिन्ह आपण लगेचच त्यांना या ठिकाणी देणार आहोत. माननीय श्री वसंत लक्ष्मण भिलारे सर यांना या सेवा पूर्तीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. त्यांचं भविष्य, त्यांचं उर्वरित आयुष्य सुखा समाधानाचं जावो, आपल्या सर्वांच्या वतीनं ही मनपूर्वक सदिच्छा. सर, दुःखद प्रसंगही आपल्या आयुष्यात घडला, त्यामध्येही आम्ही सर्वजण सहभागी आहोत. आदरणीय राजेंद्र शेठ राजपुरे यांच्या हस्ते, सोबतच इतर मान्यवर या सर्वांच्या हस्ते त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय. माननीय श्री वसंत लक्ष्मण भिलारे. राजकीय जीवनामध्ये ज्यांचा शब्द चालतो ते माननीय श्री किसन शेठ भिलारे, अध्यक्ष फलोत्पादन संस्था महाबळेश्वर या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय श्री वसीम वालुंकर सर, महाबळेश्वर तालुका प्राथमिक शिक्षण समिती अध्यक्ष यांना विनंती की आपण त्यांचा या ठिकाणी यथोचित स्वागत सन्मान सत्कार करावा. माननीय श्री किसन शेठ भिलारे. त्यांच्यासोबतच या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत माननीय श्री गणपत सेठ बारटे, विद्यमान संचालक, प्रतापगड सहकारी साखर कारखाना.